Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पा सर्व नीट करेल ही भावना मनात ठेवत आपण अनेक गोष्टी पूर्ण करतो. अचानक पदरी पडलेलं अपयश आणि त्यानंतर सिद्धिविनायकाच्या आशीर्वादाने मिळालेलं प्रत्येक काम याबद्दल काय म्हणाला shiv thakare हे जाणून घेऊयात आपल्या Tyachi Krupa या नव्या सेगमेंटमध्ये.
एक तर माझ्याकडे की आपले Siddhivinayak, siddhivinayakला मला जेव्हाही मला एक काम मिळालं होतं आणि नंतर 1-2 वर्ष कोविड आला होता, तर त्यानंतर ना मी जस्ट बाप्पाजवळ गेलो आणि मी जस्ट ऐकलं होतं की खूप मोठे मोठे स्टार मुंबईचे तिथे जातात, स्टार असू द्या, साधारण व्यक्ती असू द्या, तिथे ना बाप्पा त्यांची इच्छा पूर्ण करतो. तर मी जस्ट असं गेलो आणि ते उंदीर मामाच्या कानात सांगितलं आणि मी त्या दिवशीपासून आजपर्यंत जेव्हाही तिथे गेलोय बाप्पाजवळ, तर तेव्हापासून माझ्या लाईफमध्ये मला 10 सेकंदात की 20 सेकंदात मला कॉल येतो. कुठला येतो, छोटं काम असू द्या, मोठं काम असू द्या, मला कॉल येतो. आणि जो मी पहिल्यांदा गेलो तेव्हा तर मला खरं माझं लाईफ चेंजिंग जो शो मिळाला मला, त्यानंतर शो मिळत गेले, तर मला तिथे खूप म्हणजे मॅजिक म्हणतो ना आपण, काहीतरी असं खूप वाट नाही बघावं लागली. पण आता पण मी जेव्हा जातो ना, ट्यूजडे असू द्या, तुम्हाला बरं, मला असं होतं ना कधी कधी आपण कामं करत राहतो, कधी फील नाही होत चांगलं, माहिती नाही काय रिझन नसते काही, तर मी तिथे गेल्यानंतर मला माझ्या लाईफमध्ये फक्त 10-15 मिनिटात चेंज होतात. हे मला म्हणजे मला गॅरंटी असते की इथे गेल्यावर मला काहीतरी छानच होईल, म्हणजे एक तर आतूनही छान वाटेल और फोन आना चालू हो जाता है मुझे. ते सिद्धिविनायकाची कृपा आहे माझ्यावर.
बाप्पाच्या कृपेने शिवचा प्रवास अगदी उत्तम सुरू आहे. तुमचा असाच एखादा अनुभव आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.